नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूया शिमला मिरचीची भाजी किंवा भरवा शिमला मिरची म्हणता येईल. तर त्यासाठी मी शिमला मिरचीला छान पद्धतीने धुवून घेतलं. त्यानंतर मी त्याला कट केले. तुम्हाला ज्या पद्धतीने कट करायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. मी या पद्धतीने कट करते आणि त्यामधले जे बिया आहेत ते पूर्णपणे काढून घेत आहे. अशा प्रकारे बाकीचे पण मी कट करून घेत आहे आणि त्यामधल्या बिया काढून घेत आहे. बघू शकता मी आता पूर्ण प्रकारे बिया काढले आणि त्यानंतर मी घेतलं बेसन, कांदे, टमाटर आणि ठेचलेला अद्रक लसूणचा पेस्ट. त्यानंतर कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल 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 टाकल्यानंतर त्यामध्ये जे कट केलेले शिमला मिरची आहे त्याला तळून घ्यायचं. ब्राऊन होतपर्यंत थोडंसं तळून घ्यायचं, जेणेकरून ते अर्धवट शिजले जाईल. मग नंतर पुन्हा फोडणी देताना जास्त शिज शिजवण्याची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी त्याला थोडंसं ब्राऊन होऊ दिलं. त्यानंतर पुन्हा मी फोडणी घेत घातली, त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी घातली. त्यानंतर कांदे टाकले. नंतर कांदे टाकल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट टाकलं, जे मी खलबत्त्यामध्ये ठेचलं होतं. तुम्ही वाटलं तर मिक्सरमध्ये पण त्याला बारीक करू शकता. नंतर मी त्याला परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर थोडंसं ते शिजल्यानंतर त्यामध्ये मी टमाटर टाकले. टमाटर टाकल्यानंतर त्याला पण थोडंसं परतून घेतलं आणि थोड्या वेळ शिजू दिला. शिजवल्यानंतर मी त्यामध्ये हळद, मीठ आणि तिखट चवीनुसार टाकायचं. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकू शकता किंवा ज्यांना जास्त तिखट नाही खायचं ते नाही नाही टाकायचं. त्यानंतर मी त्यामध्ये बेसन टाकलं. बेसनला छान पद्धतीने फिरवून घेतलं. फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि पुन्हा फिरवून घेतलं. असंच दोन तीन वेळा करत जायचं, जेव्हापर्यंत हे या पद्धतीने बनत नाही तेव्हापर्यंत. एकदम प्रमाणात पाणी नाही टाकायचं, नाही तर ते बेसन होऊन जाईल पूर्णपणे. नंतर मी एका बाउलमध्ये त्याला काढलं आणि या पद्धतीने मी ते बेसन शिमला मिर्चमध्ये भरून घेतला. तुम्ही बघू शकता मी कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने ते बेसन भरून घेत आहे. असेच प्रकार मी बाकीचे पण भरून घेतले आहे. तुम्ही पाहिजे तेवढं नाही भरायचं आणि दा एकदम दाबायचं पण नाही, जेणेकरून ते क्रॅक होऊन जाईल. थोडंसं मी फास्टमध्ये केलं आहे व्हिडिओ. त्यानंतर बघू शकता मी याप्रमाणे भरवा मिरची बनवली. त्यानंतर एका पॅनमध्ये मी तेल घेतलं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी घातली. जिरा मोहरीची फोडणी घातल्यानंतर त्यामध्ये मी कांदे, अद्रक लसूणचा पेस्ट टाकला. ते थोड्या प्रमाणात परतून घेतलं.
थोडेसे कांदे शिजू द्यायचे. कांदे शिजल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट, तेच तेच वाक्य मी रिपीट करते त्यासाठी क्षमा करा. त्यानंतर मी त्यामध्ये टमाटर टाकले. टमाटर टाकल्यानंतर त्याला परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्यामध्ये पुन्हाच ती पद्धत रिपीट करायची. हळद, मीठ, तिखट खूप कमी प्रमाणात टाकायचं, ए एकदम जास्त पण नाही टाकायचं. त्यानंतर ते परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी शिमला मिर्च टाकली. हळूहळू असं एक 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 शिमला मिर्च ठेवत गेली. शिमला मिर्च ठेवल्यानंतर त्याला थोडंसं शिजू द्यायचं, एकदम नाही. आणि त्यानंतर मी वरतून जे उरलेलं जे शिमला मिरचीचं भरण होतं ते टाकलं, किंवा तुम्ही याला झुणका पण म्हणू शकता, ते मी टाकलं. त्यानंतर मी ते टाकल्यानंतर त्याला मी थोडंसं झाकून दिलं, जेणेकरून ते शिजायला हवं म्हणून. ते झाकल्यानंतर मी बघू शकता मी ओपन केलं तर त्या या पद्धतीने शिजलं आहे. तुम्हाला जर जास्त क्रिस्पी हवं असेल तर तुम्ही थोडंसं आणखी जास्त वेळ ठेवू शकता, जेणेकरून ते कांदे पण क्रिस्पी होऊन जातात आणि खायला पण टेस्टी वाटतात. बघू शकता या पद्धतीने मी असं भरवा शिमला मिरची बनवलेली आहे. आवडलं असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.